नमस्कार, Prakash Diaryच्या ह्या एपिसोडमध्ये आज आपण चर्चा करणार आहोत एका खास पाहुण्यांशी, ज्यांचं नाव आहे viNayak Shipugade sir. तर यांच्याशी आपण आज यासाठी गप्पा करणार आहोत कारण हे सिग्नेचर मॅन म्हणून संपूर्ण महाराष्ट्राभरमध्ये प्रसिद्ध होत आहेत आणि ह्यांच्या सह्या किंवा यांचं काम जे आहे ते तरुणांच्यामध्ये विशेष फॅड बनत चाललेलं आहे. तर आज आपण ज्यांच्या चरणाची चर्चा करणार आहोत त्यांचं जर शिक्षण बघितलं तर ते मराठीमधून एम ए झालेले आहे. त्याचबरोबर विशेष म्हणजे त्यांनी नेट अँड सेट या दोन्ही परीक्षा पास केलेल्या आहेत. यू जी सीकडून त्यांना विशेष अनुदान मिळालेलं आहे आणि ते आपला पुढं रिसर्च सध्या करत आहेतच. तर आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. नमस्कार सर, आपलं या आजच्या पॉडकास्टमध्ये खूप खूप सहर्ष स्वागत आहे.
धन्यवाद सर, तुम्ही माझी इतकी चांगली ओळख करून दिली आणि मला माझ्या या छोट्याशा कार्याची तुम्ही दखल घेतली आणि त्याच्या संदर्भात संदर्भात संवाद साधण्यासाठी मला इथं बोलावलं, त्याबद्दल तुमचं खरं तर मनापासून धन्यवाद. आणि मला आनंद आहे की तुमच्या माध्यमातून आज मला प्रत्येक मराठी माणसापर्यंत पोहोचता येईल, त्याचाही खरं तर मला खूप आज आनंद होत आहे.
Thank you sir. तर मला सर सुरुवातीला जाणून घ्यायला आवडेल की आपण हा जो विशेष सहींची जी मोहीम राबवलेली आहे तर याची सुरुवात कशी झाली?
याची सुरुवात सर म्हणजे मी असं जा ज्यावेळी सुरुवात मी केली त्यावेळी मी जाणीवपूर्वक अशी काय सुरुवात केली होती की मला सह्यांचं लो मराठी लो म्हणजे प्रत्येक मराठी लोकांपर्यंत पोहोचायचं आहे. मी सहज असं माझी सही मग गेल्या वर्षी दोन हजार चोवीस साली एक मेला मराठी राजभाषा दिनाला मी माझी सही म्हणजे माझी स्वतःची सही मी पहिल्यापासूनच मराठीमध्ये करत आलेलो आहे. मग मी असंच ठरवलं की माझी सही अपलोड करायची आणि मी एक मे दोन हजार चोवीसला माझी मराठीतली सही अपलोड केली, एक वर्षापूर्वी.
म्हणजे एक वर्षापूर्वी.
मग ती त्याच अपलोड केल्यानंतर मराठी स म्हणजे महाराष्ट्रातून आणि महाराष्ट्राच्या बाहेरून मराठी लोकांचा त्याला इतका प्रचंड प्रतिसाद मिळाला की एकाच दिवसामध्ये दहा हजारच्या समथिंग मला व्ह्यूज पण मिळाल्या आणि लोकांनी कमेंट पण केल्या चांगल्या. मग मला कुठेतरी जाणवलं की मा मी स्वतःची सही मराठीतून तर करतोच, पण लोकांना सुद्धा मराठीमधून सही करायला पर परावृत्त जर मी केलं तर ती माझ्यासाठी सगळ्यात मोठी समाधानाची बाब असेल आणि मी मराठी भाषेसाठी काहीतरी केलं याचाही आनंद मला घे म्हणजे घेता येईल.
बरं, मग त्यानंतर तुम्ही हा प्रवास पुढं तसाच सुरू ठेवला. मग तुम्ही यूट्यूबवर नेमकं काय करता सध्या आता?
सध्या मी ज्यावेळी माझी सही मी अपलोड केली त्यावेळी मला लोकांच्या कमेंट्स आले की मला माझी सही मराठीमधून करून द्यायला पाहिजे. मग मी ज्या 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 लोकांनी कमेंट्स केल्या त्या लोकांना मराठीमधून सही देण्याचा प्रयत्न केला. पण नंतर असं व्हायला लागलं की जेवढ्या सह्या मी अपलोड करायला लागलो नवीन नवीन लोकांच्या, मग कमेंट्स पण वाढत गेल्या. मग प्रत्येकाला तर एकाच वेळी देणं शक्य नाही.
बरोबर.
मग मी जितकं माझ्यापरीने शक्य आहे तितक्या लोकांची यादी आता काढतो मी आणि त्या त्या लोकां जितक्या लोकांना शक्य आहे त्या लोकांना त्यांची मराठीमधून सही सहीचा व्हिडिओ, जेणेकरून त्यांना ती व्हिडिओ बघून सराव करायलाही सोपं जाईल आणि त्या व्हिडिओ बघून अजून मराठी लोक मराठीमधून सही करण्यासाठी परावृत्त होते.
बरं, म्हणजे तुम्ही सही देत असताना इंग्लिशमध्ये देता की फक्त मराठीमध्येच देता?
नाही, फक्त मराठी सही.
ओके. आणि आता सध्या तुमचे सबस्क्रायबर वगैरे, कारण तुम्ही बोलला की आणि प्रत्येक लोक जे मला कॉन्टॅक्ट करतात त्यांना मी सह्या करून देतो, त्यांचा व्हिडिओ पाठवतो. मग आता तुमचे सबस्क्रायबर किती आहेत? तुम्ही किती लोक तुम्हाला कॉन्टॅक्ट करत असतात असे?
सध्या यूट्यूब चॅनलवरती जे माझ्या नावानेच आहे त्या चॅनलवरती जवळजवळ साठ हजार पाचशेच्या स जवळपास सबस्क्रायबर आहेत. आणि
आणि हे एका वर्षभरामध्ये एवढे झाले.
एका वर्षामध्ये.
मी सुरुवात केली त्यावेळी किती होते? पहिली सही तुम्ही जेव्हा बोलला त्यावेळी किती होते?
सुरुवात त्यावेळी तीनशे चारशे जवळचेच माझे.
म्हणजे एका वर्षात तुम्हाला इतका मोठा प्रतिसाद या सहीच्या तुमच्या उपक्रमामुळे आलेला आहे. ओके. अजून कुठं तुमचं?
आणि इंस्टाग्रामवरती मराठी सिग्नेचर स्टुडिओ म्हणून इंस्टाग्राम आणि फेसबुकवरती पण आहे. तिथेही जवळपास साडेचाळीस चाळीस हजारपर्यंत सबस्क्राईब फॉलोअर्स आहेत.
अच्छा. आणि हे करत असताना तुम्ही जे बोलला की मी लोकांना सह्या करून देतो, त्याचा एक काय पद्धत आहे, कशा पद्धतीतून तुम्ही ते करता? आणि लोक कसे तुम्हाला कॉन्टॅक्ट करतात आणि तुम्ही त्यांना सह्या करून काय कशा पद्धतीने पाठवता?
इंस्टाग्रामवरती म्हणजे थेट आपल्याला संवाद साधता येतो. तर इंस्टाग्रामवरती मला लोकांचे ज्या कमेंट्स येतात, मेसेज येतात, त्याला मी डायरेक्ट त्यांच्याशी प्रतिसाद म्हणजे ते प्रत्येक ज्या ज्या लोकांनी कमेंट केल्या त्यांना मी तीन डिझाईन पाठवतो.
ओके. अच्छा, हां.
आणि त्यांना आवडलेल्या तीन डिझाईनपैकी एका सहीचा ज्यां त्यांना ज्या डिझाईन आवडल्या त्या डिझाईनचा व्हिडिओ बनवून देतो आणि तो अपलोडही करतो. जर कोणाला वैयक्तिक म्हणजे अपलोड करायचं नसेल तर त्यांना वैयक्तिकरित्याही पाठवतो.
ओके. आणि मग तुम्ही असं कधी ठरवलं की मला यामध्ये सिरियसली काम करायचं आहे? इतका वेळ तुम्ही का म्हणजे एक पॅशन लागतं किंवा त्याच्या पाठीमागं काहीतरी एक मोटिवेशन लागतं हे करण्यासाठी. मग तुम्हाला असं कधी वाटलं की सिरियसली मला यामध्ये काम करायचं आहे आणि मग तुमचं स्पीड वाढलं यामध्ये?
सिरियसली म्हणजे मराठी भाषेबद्दलची माझी जाणीव पहिल्यापासूनच म्हणजे तितकं जागृत आहे. मला मराठी भाषेबद्दलचं प्रेम जसं सर्वांना मराठी लोकांना जसं आपल्या भाषेबद्दल प्रेम आहे तसं मलाही आहे. मग फक्त प्रेम असणं आणि कुठेतरी त्याला कृतीची जोड देणं यामध्ये नक्कीच फरक आहे. मग आता मला विद्यापीठ अनुदान आयोगाची जी फेलोशिप भेटल्या, मी माझं संशोधनही त्या आता मी चालू करेल, तर मलाही कुठेतरी वाटलं की मराठी भाषेबद्दल जर मी काही कृतिशील करू शकलो तर ती माझ्यासाठी एक आयुष्यभरात एक समाधानाची बाब असेल की मी काहीतरी कृतिशील करू शकलो. या विचारानं मी आता जितकं शक्य आहे, माझं स्वप्न आहे की जगाच्या पाठीवर जिथं जिथं मराठी माणूस आहे तिथंपर्यंत सहीच्या माध्यमातून मला त्याच्याशी जोडायचं आहे. मला माहीत नाही कधी हे शक्य होईल, पण निश्चितपणे हे कार्य असं सदोदित माझ्यापर्यंत चालू राहील.
तुमच्याशी बोलताना आता जाणीव झाली की आपण सर्वच जण मराठी लोक मराठी भाषा वाचवणं, ती टिकवणं आणि वाढवणं यासाठी खूप प्रयत्न करत असतो. अनेक स्तरातून हे प्रयत्न होत असतात, शासकीय स्तरातून किंवा वेगवेगळ्या संघटनांच्या स्तरातून पण होत असतात. पण मला एक अशी गोष्ट जाणवली की जर का तुमचा हा उपक्रम सर्वांच्यापर्यंत पोहोचला आणि जर का प्रत्येक व्यक्ती मराठीमध्ये सही करायला लागली तर एक खूप प्रभावी पाऊल मराठीचं जतन आणि मराठीची वाढ करण्यासाठी नक्कीच होणार आहे. तर हे हा उपक्रम तुमचा खूपच एक प्रभावी उपक्रम असा मला अ, बोलावं वाटतं. तर तुम्हाला हे सगळं करत असताना अ, एखादी काय अ, म्हणजे ग्रोथ मिळाली, कॉमेंट मिळाली किंवा एखादा व्हिडिओ व्हायरल झाला, असं काही झालं का की ज्याच्यामुळे तुम्हाला वाटलं की अरे मला यामध्ये अजून जास्त काम करायचं आहे? सुरुवातीला तुम्ही अ, कधी व्हायरल झाला किंवा कुठली सही तुमची जास्त लोकांनी पसंत केली?
मला आठवतंय की अशोक सराफ सर, त्यांची सही मी अपलोड केली. माझी सही एका लेवलपर्यंत पातळीपर्यंत जाऊन थांबली, पण अशोक सराफ सरांची मी सही टाकली आणि त्यांच्याच चित्रपटातील मी त्यांचं एक जे गाजलेलं गाणं आहे ते मी एक मागं त्याच्यासाठी वापरलं बीजे म्हणून. तर ते ती पहिली सही जी माझी मिलियनपर्यंत गेली, म्हणजे दहा लाख लोकांनी ती पाहिली. खूप मराठी लोकांनी कमेंट्स, सगळ्यात जास्त त्याच्यावरतीच कमेंट्स आल्या आणि मला कुठेतरी समजलं की हे लोकांना आवडतं. मग याच्यासाठी मी म्हणजे त्या याच्यानंतरही माझ्या बऱ्याच सह्या व्हायरल झाल्यात, पण पहिली सही की ती अशोक सराफ सरांची सही आहे.
यानंतर अशी कोणती अ, विशेष सही व्हायरल झाली किंवा त्याच्यातून तुम्हाला चांगला रिस्पॉन्स मिळाला असं काही सांगता येईल का?
विशेष एक सही सर मी म्हणजे मला मी सह्या तर देतोच, माझ्या मनात अजून एक गोष्ट आली की आपण मोठमोठ्या व्यक्तींच्या सह्या आपण करतोच, पण अशा हिडन म्हणजे मी एक सही टाकलेली ताराबाई पवार, ही माऊली आदिवासी भागातली अहमदनगर जिल्ह्यातील. तर त्यांनी ते त्यांचं जे कार्य झालं होतं चांगलं, त्यांच्या हातून जे घडलं होतं, त्यांनी बुडणाऱ्या तीन मुलांना नदीमध्ये वाचवलं होतं आणि त्यासाठी त्यांना राष्ट्रपतींचं शौर्यपदकही मिळालं. तर अशा व्यक्तीचं, त्या माऊलीचं कार्य मराठी लोकांपर्यंत पोहोचावं म्हणून मी ते कार्य थोडंसं कॅप्शनमध्ये टाकून आणि त्यांच्या नावाची मी सही केली, तर ती सुद्धा सगळ्यात जास्त मराठी लोकांना आवडली. आणि त्यांचं कार्य मग त्या विशेष म्हणजे त्या सहीच्या जे कमेंट्स आहेत त्या कमेंट्स सहीसाठी नसून त्यांच्या कार्याचं कौतुक करणार आहे.
अच्छा,
म्हणजे मला तोही एक आनंद आहे की मी अशा लोकांचं कार्यही मराठी लोकांपर्यंत घेऊन गेलो.
नक्कीच ही विशेष बाब आहे, कारण अशोक सराफ सरांची अ, लोकप्रियता बघता त्यांचा व्हिडिओ, त्यांचा एक गाणं, त्यांचा फोटो आणि त्यांची सही नक्कीच लोकांना लोक पसंत करतीलच. पण अ, ह्या ज्या आदिवासी महिला आहेत, ज्या ग्रासरूट लेवलला काम करणाऱ्या आहेत आणि त्यांचं कार्य तुमच्या या उपक्रमाच्या माध्यमातून सगळ्यांपर्यंत पोचलं, तर ही एक विशेष बाब म्हणावी लागेल आणि एक अ, त्याचं यश म्हणावं लागेल तुमच्या या उपक्रमाचं. तर अ, अशा काही हे गोष्टी करत असताना काही लोकांचे तुम्हाला पर्सनल कॉन्टॅक्ट झाले का, कॉमेंट आले का, किंवा कोणी काही असं तुम्हाला ॲप्रिशिएट केलं, असं काही अनुभव आला का?
नक्कीच सर. म्हणजे मी आत्ता पण त्याच ऊर्जेनं कार्य करते, त्याची खरी ताकद म्हणजे मराठी लोक आहेत. कारण मला इतक्या म्हणजे सामान्यातले सामान्य विद्यार्थी असतील, शेतकरी असतील, शिक्षक असतील, वकील असतील, इवन मला सगळ्यात मोठी म्हणजे महाराष्ट्राचे आपले सहकार मंत्री आत्ताचे बाबासाहेब पाटील, त्यांनी सुद्धा त्यांच्या पेजवरून फॉलो केलं स्वतः आणि त्यांची सही त्यांनी मागून घेतली. आपण ती सही अपलोड केलेलीच आहे.
अजून मराठीतील बरेच इन्फ्लुएन्सर आहे सोशल मीडियावरती ज्यांचे चांगली हे सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर असतील, हे सगळ्या क्षेत्रातील लोक मराठी सही मागून घेतात आणि त्या त्या माध्यमातून मला त्यांच्याशी जोडता येते. खरंच माझ्यासाठी आनंदाची गोष्ट आहे.
मला या चर्चेच्या दरम्यान एक विशेष आमच्या प्रेक्षकांसाठी किंवा मराठी जो ऑडियन्स आहे सोशल मीडियावरती, आपण खूप लोकांना बऱ्याच वेळा ब्लेम पण करतो की स्क्रोलिंग करतात, एंटरटेनमेंट आणि बऱ्याच चुकीच्या गोष्टीसुद्धा ॲप्रिशिएट केल्या जातात. पण एक मराठी सही ज्याच्यामध्ये फार काही एंटरटेनमेंट असं नाही आहे, पण मराठी सहीलासुद्धा एक वर्षभरामध्ये इतके लोक प्रोत्साहन देतात, रिस्पॉन्स देतात आणि त्याच्यामुळं एक पॉझिटिव्हिटी वाटते की म चांगलं प्रामाणिक काम करणाऱ्या लोकांना ऑडियन्स हा आहे. ही एक मला विशेष बाब इथं बोलायला वाटते. दुसरी गोष्ट, जर का तुम्हाला कोणी कॉन्टॅक्ट करावं असं वाटलं त्यांच्या सहीसाठी तर तुम्ही त्यांना सही करून देता का? हा माझा पहिला प्रश्न. आणि दुसरा प्रश्न आहे की जर का कुणाला स्वतःची सही मराठीमध्ये, कारण बऱ्याच जणांना सही करायची आहे पण त्यांना ते वळण किंवा त्यांना ती स्किल नाही आहे, जर का तुमच्याकडून तसं मॉडेल मिळालं तर ते सराव करून तशा पद्धतीने सही करू शकतात. तर कुणाला जर का तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर ते कसं करू शकतात?
सध्या आता आपलं जे इंस्टाग्रामवरती मराठी सिग्नेचर स्टुडिओ या नावानं जे पेज आहे त्याच्या माध्यमातून मी मराठी लोकांशी जोडला गेलेलो आहे. कारण यूट्यूबवरती तर आपल्याला प्रतिसाद त्यांना प्रत परत देता येत नाही, पण इंस्टाग्रामवरती मला जितकं शक्य आहे तितक्या प म्हणजे सर्वांना प्रतिसाद देणं मला शक्य नाही. कारण दिवसालाच नाही म्हटलं तरी सत्तर ऐंशी शंभर इतके मेसेज येतात, कमेंट्स वेगळ्या, त्यामुळे सर्वांशी संवाद प्रतिसाद मला देणं शक्यच होत नाही आणि जितकं शक्य आहे त्यांना मी माझ्या परीनं प्रयत्न करत असतो.
नक्कीच सर. आणि आपल्या प्रेक्षकांसाठी आपण नक्कीच या व्हिडिओच्या खाली सरांच्या जे यूट्यूब चॅनल आहे आणि त्याचबरोबर इंस्टाग्राम जे आहे तर त्याचंही आपण लिंक देऊ आणि आमचे प्रेक्षक तुम्हाला ज्यावेळी कॉन्टॅक्ट करतील तेव्हा विनंती आहे तुम्हाला की आमच्या प्रेक्षकांची सही तुम्ही नक्कीच करून त्यांना तशी पाठवावी. तर माझा पुढचा असा प्रश्न आहे की मला जाणून घ्यायला आवडेल की हे जे तुम्ही स्वतःचा अभ्यास, स्वतःचं संशोधन आहे, स्वतःचं करिअर आहे आणि ह्या गोष्टी सांभाळून तुम्ही लोकांशी कनेक्ट होता या माध्यमातून आणि इतक्या लोकांना तुम्ही वेळ देत आहे, तर याच्या पुढचं तुमचं ध्येय काय आहे किंवा तुम्हाला काय नेमकं पुढे जाऊन करायचं आहे या क्षेत्रामध्ये?
माझं स्वप्न असं आहे की सगळ्यात म मोठं म्हणजे मला प्रत्येक जगाच्या पाठीवर जिथं जिथं मराठी माणूस आहे, महाराष्ट्राच्या बाहेरही मराठी माणूस आहे, मग जिथं जिथं मराठी माणूस आहे त्या प्रत्येक मराठी माणसापर्यंत मला या मराठी सहीच्या माध्यमातून, मला माहिती आहे ध्येय मोठं आहे, पण नक्कीच मी आता माझ्यासोबत काही मित्रही जोडले गेलेले आहेत, त्या सर्वांना एकत्र करून आमच्या करिअरचा तोल सांभाळत मला त्या प्रत्येक मराठी माणसापर्यंत पोहोचायचं हे माझं स्वप्न आहे.
निश्चितच सर, मराठीची सेवा ही तुम्ही खऱ्या अर्थानं करत आहात आणि तुम्ही म्हटला जरी अवघड अस आहे असं म्हटला तरी तुम्हाला मिळणारा रिस्पॉन्स बघून मला असं वाटते की आज ना उद्या प्रत्येक मराठी माणूस हा त्याची सही किमान मराठीमध्ये करायला लागेल आणि त्याच्यासाठी तुम्ही प्रेरणास्थान असाल. तर ही चळवळ पुढं, खरं तर ही मराठी सह्यांची चळवळ तुम्ही उभारलेली आहे आणि ही चळवळ पुढं नेत असताना याच्या पुढचं पाऊल तुम्ही काय आता आखलेलं आहे?
खरं तर म जो मला मराठी लोकांचा प्रतिसाद मिळतोय ते पाहून मी एवढा भारावून गेलेलो आहे की म्हणजे मला आता असं वाटतंय की मी प्रत्येक मराठी माणसापर्यंत जितक्या लवकर होईल, कारण सर्वच मराठी लोकांना त्यांची सही पाहावीच आहे, पण माझ्या मर्यादेमुळे मी त्यांच्यापर्यंत आत्तापर्यंत तरी अजून पोहोचू शकलेलो नाही. मग माझा आता उद्देश पुढचा इथून असाच राहील की माझ्या मित्रांच्या सोबतीनं, कारण मी एकटा नाही करू शकत, माझे काही मित्रही आता जोडलेले आहेत, त्यांना सोबत घेऊन मला आता मराठी लोकांपर्यंत पोहोचायचं आहे. याच्या पुढचं पाऊल सर माझं असं आहे की म आतापर्यंत मला डिजिटल माध्यमात जो प्रतिसाद मराठी लोकांचा मिळालेला आहे त्याचं स्वरूप आता मला कुठेतरी असं वाटतं की बदलून त्यांना त्यांच्या फिजिकल स्वरूपामध्ये काहीतरी अशी वस्तू, भेटवस्तू द्यावी असा माझा संकल्प आहे. आणि त्यासाठीच मी आता विचार के एक केलेला, त्याची सुरुवात मी आता अभिजात मराठी दिना दिवशी आज म्हणजे त्या दिनाचं औचित्य साधून आम्ही करत आहे.
नक्कीच सर, तुम्ही दाखवू शकता की नेमकं काय तुमच्या डोक्यामध्ये प्लॅन आहे आणि फिजिकल स्वरूपातून देणार आहे म्हणजे नेमकं कसं देणार आहे?
सर, अशा पद्धतीनं आपण लोकांना सही, त्यांची मराठी सही देण्यासाठी एक टेम्पलेट बनवलेलं आहे ज्याच्यातून आपण त्यांना सही दे देणार आहोत. तर मी आता तुम्हाला तुमची सुद्धा एक मराठीमध्ये छान एक सही अशी याच्यावरती टेम्पलेट करू शकतो.
ओके, ओके, छान, नक्कीच आवडेल मला. लाईव्ह सही चाललेली आहे माझी आपल्या सर्वांच्या समोर. तर बघूया कशा पद्धतीनं सर सही करतायत. खूपच छान, म्हणजे मी कल्पनाच केली नव्हती अशा पद्धतीनं सरांनी सही केलेली आहे. तर खूप छान त्यांचं जे हाताचं वळण आहे तर ते खूप छान आपल्याला दिसतंय आणि एक वेगळ्या पद्धतीचं इम्प्रेशन वाटायला लागलेलं आहे सहीचं. तर यानंतर काय आपण
सर, आपण तुमची जी मगाची मगाशी मराठीमध्ये सही माझ्या टेम्पलेटवरती केली ती सही मी आता फ्रेममध्ये घातलेली आहे.
येस,
आणि आता मी आज तुम्ही मला इतकं आपुलकीने तर बोलावलं आणि माझं कार्य थोडंसं जे काय आहे ते जाणून घेतलं, त्याबद्दल ती भेट मी तुम्हालाच देऊ इच्छितो. तुम्हीच पहा की ती जी सहीचं जे टेम्पलेट आहे ते फ्रेममध्ये घातल्यानंतर त्याचं सौंदर्य अजून किती खुलून दिसतं हे तुम्ही स्वतःच पहा. आणि आजच्या या याच्या निमित्तानं मी तुम्हाला ती भेटही देत आहे.
Okay, thank you.
त्याचाही स्वीकार करावा सर.
येस, छान सर, अतिशय अप्रतिम. म्हणजे सही एका वेगळ्या कुठल्या तरी ए आय आत्ता जे आले आहेत त्यानं किंवा कुठल्या तरी टेक्नॉलॉजीनं डिझाईन केले असंही वाटतं खरं तर. आणि ही जे तुम्ही फ्रेम बनवलेले आहे तर ह्याला खूप अँटिक असा लुक आलेला आहे. आणि नक्कीच मला ही तुमच्या आज जी मिळालेली भेट आहे आजच्या दिवसाची ही मेमरी म्हणून मला नक्कीच ही सांभाळून ठेवायला माझ्या ऑफिसमध्ये ठेवायला मला आवडेल. आणि हे जर का तुम्ही लोकांपर्यंत देणार देणार असाल, पोहोचवणार असाल नक्कीच लोकांना हे आवडेल आणि ते तुमचं ही कला आणि त्यांची सही हे आपल्याकडं ते नेहमीच कायमची जतन करून ठेवतील. आणि या कार्याला तुमच्या माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा आहेत आणि तुमचं हे काम असंच पुढं वाढत जावावं आणि आमच्या भरभ भरपूर प्रेक्षकांनी तुमच्याकडून सह्या करून घ्याव्यात. तुम्ही त्यांना तसा तुमचा वेळ उपलब्ध करून द्यावा ही तुम्हाला विनंती. पुन्हा एकदा तुम्हाला आज ह्या सगळ्या जो आपला काही चर्चा झाली, आज तुम्ही उपस्थित राहिला, तुमचा वेळ दिला आणि जे काय तुमचे विचार आणि तुमचा अनुभव आमच्यासमोर शेअर केला याबद्दल तुमचं खूप खूप आभार आणि तुम्हाला तुमच्या पुढच्या कारकिर्दीसाठी, तुमच्या पुढच्या शिक्षणासाठी सुद्धा आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद सर. मीही एकदा शेवटी तुमचं मनापासून आभार मानतो की तुम्ही मला इथं बोलावलं आणि तुमच्या माध्यमातून मला महाराष्ट्रातील किंवा महाराष्ट्राच्या बाहेरील मराठी लोकांपर्यंत पोहोचण्याची एक संधी मिळाली, त्याबद्दल तुमचं खरंच मनापासून धन्यवाद.
Okay, thank you very much sir.
Thank you sir.